आहेरवाडीत पतीपत्नीस बेदम मारहाण, वळसंग पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल. आहेरवाडी येथे पतीपत्नीस बेदम मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिली असून ही घटना सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी घडली. महांतेश्वर बसन्ना माळी व एकोणचाळीस, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार परशुराम सासवे वय सदोतीस, राहणार आहेरवाडी, सिद्धराम सासवे वय बत्तीस, शिवा यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता फिर्यादी हे घरी असताना तिघे घरासमोर येऊन फिर्यादीस मारहाण करून बळजबरीने मद्रे रोडला घेऊन गेले. त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर शेत विकलेले पैसे काढून दे म्हणून मारहाण केली. तसेच पत्नीसोबत असताना तिला मारहाण केली. याचवेळी फिर्यादीच्या खिशातून पैसे, सोन्याची अंगठी काढून घेतली. याचवेळी फिर्यादीस चाकूने वार करून जखमी केले. दरम्यान भांडणा भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तिघांनाही मारहाण केली.